गेले काही दिवस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीबाबत चर्चा रंगल्यात. पण या ठाकरे बंधूंच्या युतीबाबत उद्धव ठाकरेंसोबतच्या मित्रपक्षांचं म्हणणं काय याबाबत उत्सुकता होती. आता sharad pawar यांनी याबाबत मोठं वक्तव्य केलंय, तर काँग्रेसही याबाबत सकारात्मक असल्याचं दिसतंय. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनसेचं इंजिन महाविकास आघाडीच्या गाडीला जोडणार असं दिसतंय. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. हिंदी सक्तीच्या आंदोलनावेळी विजयी मेळाव्यात ठाकरे बंधू पहिल्यांदा एकत्र दिसले. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी असं जाहीर सांगत युतीचा पहिला संकेत देण्यात आला. काहीच दिवसात उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे थेट मातोश्रीवर पोहोचले. इथं दुसरा संकेत मिळाला. तर आता उद्धव ठाकरेंच्या दिल्ली वारीत ठाकरे बंधूंच्या युतीचा पुढचा अंक लिहिला गेल्याचं दिसून येत आहे. कारण मवियाकडून या युतीबद्दल सकारात्मक चर्चा पुढे आल्याचं समोर येत आहे. दिल्लीत झालेल्या राहुल गांधींसोबतच्या बैठकीतही राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत चर्चा झाल्याचं समोर आलंय. हे स्पष्ट होण्यामागे शरद पवारांसारख्या मोठ्या नेत्याचं वक्तव्यही कारणीभूत आहे. sharad pawar यांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावर स्पष्ट भूमिका मांडली आहे. राज ठाकरे काय भूमिका घेतात, दोन भाऊ काय निर्णय घेतात, दोन्ही भावांना एकत्र येऊ द्या, अनेकांच्या पोटात वेदना होत आहेत ते होऊ द्या, असा टोला त्यांनी सत्ताधाऱ्यांना हाणलाय. ते एकत्र आले तर अनेकांची झोप उडाली आहे. ते एकत्र आले तर आम्हाला आनंदच वाटेल, अगोदर त्यांना एकत्र येऊ द्या, मग आम्ही निर्णय घेऊ, असं sharad pawar यांनी म्हटलंय. अजून याविषयीची कोणतीही चर्चा झाली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. पवारांच्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीत राज ठाकरे आले तर कुणाला अडचण होण्याचं चित्र दिसत नसल्याचे संकेत सध्या मिळत आहेत. पाहूया sharad pawar नेमकं काय म्हणाले.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्रित आले तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी राहणार नाही अशी चर्चा सुरू आणि तसंच राज्यात देखील होईल असं बोललं जातं.
असं आहे की नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यावर एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी भाष्य करू शकत नाही. पण आम्ही बसून चर्चा करून एक वाक्याचा करता येईल का हे प्रयत्न करणार.
तर खासदार sanjay raut यांनीही मवियासह इंडिया आघाडी ठाकरे बंधूंच्या युतीबाबत सकारात्मक असल्याच्या बातमीला दुजोरा दिलाय. ते काय म्हणाले तेही ऐकूया.
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मग तुमची ती समोर काय ती NDA असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही.
काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी. पण अर्थात या विषयावर चर्चा होते, कारण ही maharashtraतली एक मोठी घडामोड आहे राजकीयदृष्ट्या. तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही. महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आणि इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तयार झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अद्याप अशी कोणती आघाडी निर्माण झाली असेल तर मला सांगा तुम्ही. प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात, हा आतापर्यंत इतिहास आहे. अगदी स्थानिक, त्यात राजकीय पक्षसुद्धा अनेकदा नसतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि राजजी हे स्वतंत्र भूमिका घ्यायला समर्थ आहेत.
तर इकडे स्थानिक किंवा राज्यातल्या काँग्रेसकडूनही ठाकरे बंधूंच्या युतीला पाठिंबा असल्याचे संकेत आहेत. विजय वडेट्टीवार यांनी दोघांच्या एकत्र येण्याविषयी आशावाद व्यक्त केलाय. एकंदरीत शरद पवारांच्या वक्तव्यानं राज उद्धव हे भाऊ एकत्र राजकीय वाटचाल करणार याबाबतचं चित्र लवकरच स्पष्ट होईल असं दिसतंय. पण मग महायुतीतल्या भाजप आणि शिंदे सेनेच्या आशांचं काय? महायुतीतल्या नेत्यांनी राज ठाकरेंच्या घेतलेल्या भेटी वाया जाणार का? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येऊन राज्याचं राजकारण फिरवणार का? अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.